जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा खास महाराष्ट्रातील तमाम जे अंगणवाडीतील पालक आहेत त्यांच्यासाठी, शाळेतील विद्यार्थी त्यांच्यासाठी आणि मुख्यत्वे अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, यामध्ये तुम्हाला सर्व सविस्तर माहिती मिळणार आहे. तुम्हाला एक हिंट देतो. आता अंगणवाडी सेविकांचं काम वाढलेलं आहे, त्यांचा अभ्यासक्रम वाढलेला आहे, त्यांना मुलांना आता जास्त शिकवावं लागणार आहे, त्यांचा झेडपीसोबत काहीतरी संबंध येणार आहे, कनेक्शन येणार आहे, त्यांना नवीन काहीतरी डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे, त्यांना मुलांना आता प्राथमिक शाळेसारखं शिकवावं लागणार आहे. यातून अंगणवाडी सेविकांचं काय कर्तव्य असणार आहे, तो अभ्यासक्रम नक्की काय आहे, ती योजना काय आहे किंवा तो निर्णय काय आहे आणि पालकांसाठी महत्त्वाचं की बाबा मुलांना आता काय अंगणवाडीमध्ये मिळणार आहे, अशा काही विशेष ठळक गोष्टी आहेत. या सविस्तर आपण आता येत्या काही सेकंदामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर तुम्हाला एक हिंट देतो, अंगणवाडीमध्ये आता नवीन अभ्यासक्रम येणार आहे. यंदापासूनच हा अभ्यासक्रम सुरू होणार आहे. जवळपास 30 लाख जे काही मुलं आहेत त्या मुलांना याचा फायदा होणार आहे. जादुई पिटारा, ई पिटारा, नवचेतना यासारखे अभ्यासक्रम शिकवावे लागणार आहेत अंगणवाडी सेविकांना. चला मग लगेच सविस्तर माहिती आपण या ठिकाणी आता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, आता राज्यातील अंगणवाडीतील पूर्व प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्तेत आमूलाग्र सुधारणा घडवून आणण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्यातील अंगणवाड्यामध्ये 3 वर्षांच्या बालवाटिका अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. कोणता अभ्यासक्रम असणार आहे? बालवाटिका अभ्यासक्रम. या निर्णयामुळे राज्यातील तब्बल 30 लाख जे काय अंगणवाडीमधील मुलं आहेत त्या शालेय शिक्षणाच्या प्राथमिक पायाभरणीत, त्या मुलांच्या शालेय शिक्षणाच्या प्राथमिक पायाभरणीत एक मदत होणार आहे. म्हणजे जे काय प्राथमिक शिक्षण असतं ते पहिलीत गेल्यानंतर त्याचे काय बेस, तो पाया आता अंगणवाडीमध्येच तयार होणार आहे. पहिलीचं जवळपास थोडाफार सिलेबस आता अंगणवाडी सेविकांना त्यांना शिकवावं लागणार आहे. साहजिकच त्यांचं काम वाढलं आहे. चला पुढं आता बघा, राज्यात सध्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 1,10,661 अंगणवाड्या आहेत. त्यामध्ये 3 ते 6 वयोगटातील सुमारे 30 लाख बालकांना पोषण, आरोग्य, लसीकरण, शिक्षण व इतर मूलभूत सेवा दिल्या जातात. हे सर्वांना माहीत आहे. अंगणवाडी ताईंनाही, सेविका ताईंनाही हे माहीत आहे. आता या बालकांसाठी आधी काय होतं? आकार हा अभ्यासक्रम होता.
आता तो अभ्यासक्रम बदलणार आहे आणि त्या ठिकाणी आता आधारशील हा अभ्यासक्रम आलेला आहे, लागू होणार आहे. हा राष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त मॉडेल अभ्यासक्रम आहे आणि तो यंदापासून लागू होणार आहे. तर बघा, आता महिला व बालविकास नवीन अभ्यासक्रमासह राज्य शासनाने अंगणवाड्याचे स्थानिक पातळीवर स्थानांतर करून शाळांशी समन्वय साधण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शाळासोबत त्यांनी आता कोऑर्डिनेशन करायचं आहे अंगणवाडीने, अंगणवाडी सेविकांनी. या संदर्भातला राज्य शासनाने सुद्धा निर्णय घेतलेला आहे. यामुळे काय होणार आहे आता, तर अंगणवाडीतील बालकांना शाळेच्या वातावरणाशी आता परिचय होणार आहे. म्हणजे अंगणवाडीमधून डायरेक्ट शाळेमध्ये गेले तर मुलं घाबरतात, भेतात, तर त्यांना डायरेक्ट शाळेमध्ये जाऊन शिकवलं जाणार आहे. शाळेच्या वातावरणात आता अंगणवाडीतील मुलं जाणार आहेत. अंगणवाडीमध्ये न बसता जे काय त्या अंगणवाडीतील नियोजनानुसार शाळेमध्ये आता ते रमणार आहेत, शाळेचा परिचय त्यांना होणार आहे. अशा स्थानिक पातळीवर प्रशासन व्यवस्थापन आणि हा सुलभ होईल यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, आता भारताचे जे काय मंत्रालय, भारत सरकार यांनी विकसित केलेला जो आधारशिला हा जो नवीन अभ्यासक्रम आहे, या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने हा तयार केलेला आधारशिला बालवाटिका हा अभ्यासक्रम आहे आणि यासाठी 1, 2, 3 असा हा 3 गटामध्ये हा अभ्यासक्रम आता विभागलेला आहे. 3 ते 6 या वयोगटातील हा मुलांसाठी हा अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. हा महत्त्वाचा विषय आहे. तर या अभ्यासाची अंमलबजावणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2024-25 शैक्षणिक वर्ष यापासून यंदापासून सुरू होणार आहे. यासाठी आवश्यक ते बघा, अंगणवाडी सेविकांना आवश्यक ते साहित्य, मार्गदर्शक पुस्तिका, पूरक महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटर विकसित मोबाईल ॲपच्या माध्यमातून राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका ताईंना याचं प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंगसुद्धा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जिओ टॅगिंग आता अंगणवाडी सेविकांना करावं लागणार आहे. यामुळे आता या योजनांच्या अंमलबजावणीसाठी पारदर्शकता आणि अचूकता येणार आहे. तर बघा, आता या नवीन अभ्यासक्रमामुळे काय होणार आहे, काय बदल होणार आहे, काय फरक पडणार आहे. तर नवीन अभ्यासक्रमातील महत्त्वाचा भाग म्हणजे जो शिक्षणाशी खेळाला जोडलेला आहे. खेळ आणि शिक्षण हे एकत्र केलेलं आहे. हसत खेळत जे शिक्षण आता करण्यात आलेलं आहे. यामध्ये जादुई पिटारा, ई जादुई पिटारा, आधारशिला किट्स या अभ्यासक्रमाचा वापर असणार आहे. शिवाय यामध्ये यासारखी खेळणीसुद्धा आधारित असणार आहेत. त्यामुळे अंगणवाड्यामध्ये आता मुलांना चांगलं शिकायला मिळणार आहे, हसत खेळत शिकायला मिळणार आहे. ते अंगणवाडी सेविकांना आता काम करावं लागणार आहे. यामुळे काय होणार आहे, बालकांचे संज्ञानात्मक, सामाजिक, भावनिक व शारीरिक विकास याचा विकास होणार आहे. याचं उद्दिष्ट हे ठेवण्यात आलेलं आहे. तर बघा, आता यामुळे काय होणार आहे, पुढं इयत्ता पहिलीत प्रवेश घेण्याच्या आधीच त्या पहिलीसाठी, पहिलीत जाण्यासाठी शाळेसाठी तयार होणार आहेत ती अंगणवाडीमध्ये मुलं, असा अभ्यासक्रम आता हा आधारशिला याच्यामध्ये असणार आहे आणि हे अंगणवाडीमध्ये आता त्या मुलांना शिकवलं जाणार आहे. या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करताना सुरुवातीला अंगणवाड्यामध्ये प्रायोगिक स्वरूपात कृतीपुस्तिका, प्रगतीपुस्तिका आणि पूरक साहित्य वापरण्यात येणार आहे. हळूहळू याचा अवलंब केला जाणार आहे किंवा ते वापरात आणला जाणार आहे अभ्यासक्रम. यानंतर त्याचे मूल्यमापन करण्यात येणार आहे आणि नंतर तो अभ्यासक्रम पूर्ण फोर्सपणे तो अवलंबला जाणार आहे. असा हा एकंदरीत ह्या अभ्यासक्रमाचा स्ट्रक्चर किंवा याची प्रक्रिया असणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, जे काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळाशी संलग्न अंगणवाड्यामध्ये या उपक्रमाची प्रायोगिक अंमलबजावणी होणार आहे. अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करताना अंगणवाडी सेविकांना नियमित प्रशिक्षण देण्यात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट, अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शालेय शिक्षण व महिला विकास विभाग यांच्या संयुक्त सहकार्याने राष्ट्रीय आणि राज्यस्तरावर NCERT, SCERT, diet यासारख्या संस्थांच्या माध्यमातून प्रशिक्षण कार्यशाळा राबवण्यात येणार आहेत. तर विशेषतः खेळावर आधारित शिक्षण पद्धतीवर भर असणार आहे. शिवाय प्रशिक्षणात सेविका व मदतनीस आणि पूर्व प्राथमिक शिक्षक सहभागी करून घेतले जाणार आहेत. प्राथमिक शिक्षक, सेविका, मदतनीस यांनासुद्धा यामुळे आता काम लागणार आहे. तर बघा, महत्त्वाची गोष्ट अंगणवाडी ताईंसाठी किंवा अंगणवाडी सेविकासाठी, ज्या 12वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविका आहेत त्यांना 6 महिन्याचं प्रशिक्षण प्रमाणपत्र व ज्या 12वी पूर्व शिक्षण घेतलेल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यासाठी 1 वर्षाचा डिप्लोमा कोर्स असणार आहे, तो प्रशिक्षण प्रमाणपत्र असणार आहे. हे राबवण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण SCERTच्या समन्वयाने दिले जाणार आहे. यासाठी अंगणवाडी सेविकांची माहिती महिला व बालविकास विभागाने तातडीने संबंधित संस्थेला द्यावी असे सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे याची कार्यवाही आता सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण द्यायचं, त्याची पुढची प्रक्रिया करण्याची याची कार्यवाही सुरू झालेली आहे. लवकरच या संदर्भातलं अंगणवाडी सेविकांना त्या संदर्भातले प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यांचा कोर्स सुरू होणार आहे. कोर्स झाल्यानंतर त्यांना जी काय शिकवायचं अंगणवाडीतील मुलांना ते सांगितलं जाणार आहे आणि त्या ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर हा जे 1 वर्षाचा कोर्स आहे किंवा 6 महिन्याचा कोर्स आहे तो केल्यानंतर त्यांना अंगणवाडीमध्ये जाऊन मुलांना ते शिकवावं लागणार आहे. महत्त्वाची गोष्ट बघा, आता कोर्स कसा कसा आहे, अंगणवाडी सेविकांना कसं कसं प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे. ज्या अंगणवाडी सेविका 12वी उत्तीर्ण आहेत, 12वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांना 6 महिन्याचा कोर्स करावा लागणार आहे, प्रशिक्षण असणार आहे, प्रमाणपत्र प्रशिक्षण असणार आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविका या अगोदर जॉईन झालेल्या आहेत, 12वी पूर्व शिक्षण घेतलेले आहेत, आता अंगणवाडीमध्ये 12वीची अट होती अंगणवाडी सेविकांसाठी, मात्र यापूर्वी 10वी 12वीवरही अंगणवाडी सेविका होता येत होत्या. त्यामुळे त्यांनी जे काय 12वी पूर्व शिक्षण घेतलेल्या सेविकांसाठी आता एका वर्षाचा डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे, एक वर्षाचा कोर्स करावा लागणार आहे आणि त्या कोर्स केल्यानंतर त्यांना अंगणवाडीमध्ये येऊन जे काय शिकवलेलं आहे ते लहान मुलांना, बालकांना अंगणवाडीमध्ये शिकवावं लागणार आहे. अशा पद्धतीचं एकंदरीत हे पूर्ण स्ट्रक्चर आहे आणि हा निर्णय घेण्यात आलेला आहे अंगणवाडीसाठी, अंगणवाडीमधील मुलांसाठी. यामुळे अंगणवाडी कुठेतरी झेडपीसोबत जोडली जाणार आहे, शाळामध्ये जाणार आहे. ज्या ठिकाणी शाळा मोकळ्या आहेत, प्राथमिक शाळेमध्ये ज्या ठिकाणी शाळा मोकळी आहे किंवा शाळेत जागा आहे त्या ठिकाणी अंगणवाडीमधील मुलं जाऊन तिथं शिकवली जाणार आहेत. त्यामुळे त्या परिसरामध्ये अंगणवाडीमधली मुलं खेळणार आहेत, त्यांच्याशी मॅच होणार आहे. म्हणजे अंगणवाडीमधून डायरेक्ट शाळेत जाण्याचं म्हणजे शाळेच्याशी चला शाळेत अशी मोठी भीती वाटणार नाही, कारण शाळेत ऑलरेडी त्या ठिकाणी त्या परिसरात ती मुलं गेलेली असणार आहेत. त्यामुळे त्या मुलांची भीती मरणार आहे आणि ते शाळेकडे त्यांचा ओढ जास्त वाढला जाणार आहे. अशा तऱ्हेने एकंदरीत हा स्ट्रक्चर आहे, हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे बालकांचा फायदा होणार आहे, पालकांचा फायदा होणार आहे. अंगणवाडी सेविकांना आता काम वाढणार आहे, त्यांना जास्त काम करावं लागणार आहे. मात्र यातून त्यांना साहजिकच यासाठी पुढं पगार वाढवण्यासाठी यांचे आंदोलन सुरू होतील आणि त्यांचं जे काय असेल त्या संदर्भात सुद्धा ह्यांना निर्णय दिला जाणार आहे, यांच्याबाबत विचार केला जाणार आहे पगारवाढी संदर्भातच. त्याचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आणि अशा सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.